नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे सोळा एप्रिल म्हणजे बुधवार. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर तुम्हाला सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. तर आता चैत्र महिन्यातली ही पहिली संकष्टी मानली जाते. जसं की म्हणजे मराठी महिन्यानुसार आपल्याला पहिली नवीन वर्षाची पहिली संकष्टी चतुर्थी आहे आज. तर आपल्याला आज गणेशांची पूजा करायची आहे, त्यांचे मंत्र जप नामस्मरण करायचं आहे. तर खूप छान सकाळी उठायचं आहे आपल्याला लवकर आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला स स्वच्छ वस्त्र घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला छान देवपूजा करायची आहे. प्रथम म्हणजे आपल्याला गणेशांची पूजा करायची आहे. बघा, गणेशांची शाश्वत श भक्ती लाभण्यासाठी किंवा गणपतीची प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते, म्हणजे गणेशाची व्रत करतात. त्या गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने अडचणी समस्येतून बाहेर पडण्यासाठी गणपतीचे नामस्मरण, काही विशेष स्तोत्रांचे पठण व मंत्रांचे जप करणे अतिशय शुभ पुण्य फलदायी लाभदायी ठरू शकते. असे सांगितले जाते की गणपती हा बुद्धीचा देवता आहे. गणपती हा वेद वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी ही देवता आहे. त्यामुळे संकष्ट चतुर्थीला त्या व्रत कोणा कोणीही करू शकतो, किंवा स्त्री एखादे पुरुष पण करू शकतो.
हे व्रत आपण विद्यार्थी किंवा
तर हे व्रत आपल्याला दिवसभर करायचं आहे, म्हणजे फलाहार घ्यायचा आहे. त्यानंतर रात्री गणेशांची आरती करायची आहे, म्हणजे चंद्रोदयाचा टाईम बघायचा आहे. तर आजचा टाईम चंद्रोदयाचा नऊ वाजून सत्तेचाळीस मिनटं म्हणजे पावणे दहाला आपल्याला गणेशांची पूजा करायची आहे. चंद्राला रा म्हणजे चंद्रदेवतेची पूजा करायची आहे, त्यांना पाणी अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर दिवसभर आपल्याला व्रत केल्याने खरंच खूप छान गोष्टी होतात. ज्या घरामध्ये आपल्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते, त्या दिव त्या गणपतीची पूजा पाठ केले जाते, त्या घरामध्ये कधीही संकटाचं संकट येत नाही आणि संकट आले तरी आपल्याला नकळत आपल्याला सगळं संकट आपले दूर करतात, अशी देवता आहे. म्हणजे दे बघा, ही देवता म्हणजे बुद्धीचा देवता आहे. त्यामुळे आपल्या लहान मुलांनासुद्धा अथर्वशीर्षम आणि गणेश स्तोत्र म्हणायला नक्कीच लावायचं आहे. ते तर बघा, गणेश अथर् अथर्वशीर्षम म्हटल्यामुळे काय होतं की आपल्या अथर्वशीर्षम म्हटल्यामुळे आपले वाणी स्वच्छ म्हणजे वाणी जे आहे तर ते आपली खूप छान होते, आपले उच्चार जे आहे तर स्पष्ट दिस दिसतात. तर खरंच खूप अथर्वशीर्षम म्हणणे खरंच खूप फायद्याचे आहे. लहान मुलांना तर अवश्य म्हणायला सांगा, त्यांनाही त्या अभिषेक करायला सांगा, त्यांच्या हातून पूजा करायला सांगा. गणेश हे बुद्धीचे देवता आहे, त्यामुळे त्यांच्या अभ्यासामध्ये जी काही अडचणी असतील ते नक्कीच दूर होतात. आणि खरंच हा देवता म्हणजे संकट संकटहार आहे, म्हणजे आपले जे काही आहे ते संकट ते दूर करणार असतो. त्यामुळे आपण संकष्ट चतुर्थीचे व्रत आणि त्या दिवशी पूजा केल्याने आपल्या घरामध्ये खरंच सुख समृद्धी आरोग्य सगळं म्हणजे खूप छान आपले वातावरण होते, प्रसन्न वातावरण राहतं घरामध्ये.
गणेश देवता म्हणजे सर्वांना आपलेसे वाटणारे दैवत.
म्हणजे गणपती बाप्पा पराक्रमी असलेले को तेजस्वी आपले तापहीन असे देवता आहे. त्यामुळे देवत्व असलेले गणपती हा जवळचा आणि आपलेसं वाटतो. आणि प्रथमेश म्हणजे गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता, या संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारी म्हणजे बाप्पा बाप्पा आहेत. म्हणून भाविकांच्या हाकेला धावून जाणारा हा बाप्पा आहे. त्यामुळे खरंच मनोभावे पूजा करून आपण प्रार्थना करायची आहे गणपती बाप्पाला.
बघा.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजे गणपती हा बाप गणपती बाप्पाची षडोपचारी आणि पंचोपचारी पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्षम पाठ असल्यास एकवीस वेळा आणि म्हणावे किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्राचा एकशे आठ वेळ जप करावा. यानंतर फुले अर्पण करावे. धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशांचे नामस्मरण करावे आणि प्रसाद ग्रह ग्रहण करून त्याचे वाटप करावे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते. म्हणून रात्री चंद्रोदयाच्या वेळी आपण धूप दीप लावून गणपतीला बा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य पा द्यावे. गणपतीला आरती म्हणून स जास्वंदाची फुले दुर्वा वाहून उपवास सोडावा. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे मोदक किंवा ला बुंदीचे लाडू आपण नैवेद्य म्हणून दाखवलं तरी चालतं. बघा, आता सध्या गणप सध्या उन्हाळ्याचे सीझन आहे, त्यामुळे आपण आंबेही असा नैवेद्यही दाखवू शकतो. आणि आपल्याला जर नाही शक्य झालं तर आपण साधं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी चालतं. आणि गणपतीला दुर्वा अर्पण करणे हे शुभ फ खरंच खूप फलदायी मानले जाते. बघा, प्रत्येक दुर्वा आपल्याला एकवीस दुर्वाची आपल्याला जोडी करायची आहे. तर ते एकवीस जो जोडी ठेवताना आपल्याला आपले मन इच्छा म्हणायची आहे आणि ती दुर्वा आपल्याला एकवीस वेळेस ठेवायची आहे गणपतीच्या चरणाशी आणि आपली मनो मनोकामना बोलायची आहे मनातल्या मनात. तर ते एकवीस वेळा आपण दुर्वा ठेवताना आपल्याला बोलायचं आहे. तर खरंच ह्याच्यामुळे काय होतं की आपली जी काही इच्छा आहे किंवा मग आपली काही म्हणजे आपल्याला काही देवासाठी आपण काही मा मागत असतो तर ते इच्छा पूर्ण नक्कीच होते. त्यामुळे दुर्वा वाहताना आपली नेहमी आपली इच्छा मागावी किंवा आपले काही असेल तर आपल्या अडचणी सांगावे. त्यामुळे आपली खरंच गणपती बाप्पा आपले खरंच नक्कीच आपले संकट दूर करतील. त्यानंतर आपल्याला हे जे आहे ते अर्पण केलेले म्हणजे दुर्वा अर्पण करून फुल हे शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी एकवीस दुर्वाची जोडी अर्पण केल्याने गणपती खूप प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख समृद्धी बुद्धी प्रदान करतात. असे सांगितले जाते की दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचा पुण्यही लाभत नाही. त्यामुळे दुर्वा पूजेमध्ये वाहणे आणि जास्वंदाची फुलं हे गणेशांना खूप आवडते.
बघा, प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये येणारी संकष्टी म्हणजे महिन्याला तर ते संकष्टी चतुर्थी असते.
त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला दुर्वा आणि जास्वंदाची फुले अर्पण नक्कीच करावे.
तर संकष्टी चतुर्थी बरोबर काय म्हणजे काय घडतं, म्हणजे संकष्टी चतुर्थी केल्यावर काय घडतं, तर आपली जी काही इच्छित मनोकामना आहे तर ते मा ते पूर्ण होते. आपले कामे मार्गी लागतात आणि आपले जी काही मनोकामना आपण प आपले मनोकामना जे काही आहे ते पूर्ण होतात. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला गणेश संकष्टी चतुर्थी येते, तर त्यांची छान पंचोपचाराने पू पूजा केल्याने गणपतीचे आशीर्वाद मिळतात. तर बघा, कुणी कुणी एकवीस एकवीस संकष्टी किंवा अकरा संकष्टी, सात सात संकष्टी किंवा पाच अशा संख्येने स संकष्टी करतात आणि त्याचे उद्यापन करतात, तर त्यांची खरंच मनोकामना पूर्ण होतात. जे काही गणपतीचे भक्त आहेत, म्हणजे त्यांनी म्हणजे संकष्टी करण्याची इच्छित आहे संकष्टी चतुर्थी, तर ते मनोभावे करावे. त्या दिवशी त्यांचा व्रत करावा. दिवसभर फक्त फलाहार घ्यायचा आहे, त्या थोडंसं काही तेलकट वगैरे खायचं नाही, कारण रात्री जेवायचं असतं, त्यामुळे दिवसभर दूध आणि फलाहार घ्यायचा आहे. त्यानंतर चंद्रोदय जेव्हा पूजा होईल गणेशांची रात्री चंद्रोदयाच्या नंतर, तर त्यानंतर आपण जी काही जेवण बनवलं आहे तर ते नैवेद्य दाखवल्यास आपण जेवण करायचं आहे. त्या दिवशी रात्री आपण हा उपवास सोडायचा आहे. तर अशा संकष्टी आपण तुम्ही एकवीस किंवा अकरा असे तुम्ही जेवढे म्हणजे करायचे आहे तर ते करू शकता. जेवढे तुम्ही म्हणजे संकल्प केला त्यानुसार संकष्टी करायची आहे. तर अशा प्रकारे केल्यानेही आपली संकष्टी चांगली घडते आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर अशा प्रकारे ही जी काही आजची संकष्टी आहे तर तुम्ही पण छान मनोभावे पूजा करा, नक्कीच तुमचे पण सगळे संकट दूर होतील आणि तुमचे सगळे कामं मार्गी लागतील. तर आपण बघू शकता इथे छान अशी गणेशांची पूजा झाली आहे. तर हे तीर्थ म्हणजे जे अभिषेकचं पाणी आहे तर ते आपल्या मुलांना घरामध्ये सगळ्या सदस्यांना थोडं थोडं द्यायचं आहे. त्यानंतर आपण हे तुळशीच्या म्हणजे तुळशीत न टाकता दुसऱ्या झाडांना टाकायचं आहे. तर अशा प्रकारे हे जे काही अभिषेकचं पाणी आहे तर ते सगळ्यांना देणार आहे.
तर अशा प्रकारे पूजा प्रत्येक महिन्याच्या संकष्टीला केले तर आपली नक्कीच इच्छा पूर्ण होते.
त्यानंतर आहे ते बघा पूजा झाली आहे, छान आरती झालेली आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.